अभी है ना ये प्रवीण जी आए और महाराष्ट्र के लिए हमने आपको विशेष छूट दिया नमस्कार दोस्तों आज हमारे पास आए हैं आज देखो होली का दिन है जी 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 आज हमारे पास आए हैं प्रवीण जी और आए हैं महाराष्ट्र नादेड़ से आए चल के ये देखने के लिए आए हैं कि जो हम मशीनें बनाते हैं चैफ कटर है। हाई स्पीड मशीनें बनाते हैं कि जैसे हमने अपने, अपने बोर्ड में भी लिख रखा है इंडियाज फर्स्ट मैनुफेक्चरिंग ऑफ हाई स्पीड मशीन तो ये बल्कि देखने के लिए कि ये सचमुच बनाते हैं या सिर्फ ये बोलने की बात है प्रवीण जी आपका हमारी कंपनी में स्वागत है धन्यवाद जी मैं मुझे आप, बहुत खुशी हुई आपके यहाँ आकर और आपको और आपके सभी स्टाफ को होली की शुभकामनाएं जी जी आपको तो भी और आपके परिवार को भी किसानों के जीवन में हम खुशियों का रंग भर देंगे आपकी मशीनों के द्वारा ओ बहुत बहुत शुक्रिया जी बहुत शुक्रिया आज हम इनको दिखाएंगे मैं हिंदी में बताऊंगा जानकारी देंगे और जो स्पेशल महाराष्ट्र के जो देखने वाले हैं जो किसान भाई हैं अपने हम भी किसान हैं जो देखने वाले किसान हैं उनके लिए ये सारी जो है मराठी में उनको समझाएंगे और इतफाक़ की बात ये है ये खुद इंजीनियर हैं ये मैकेनिकल इंजीनियर जो हम हमारी जो लाइन है उसके ये इंजीनियर हैं उस चीज़ के ये मास्टर हैं और साथ के साथ ये किसान भी हैं आज किसानों के लिए ये वीडियो बड़ा ही लाहेबंद होने वाला है और आप व्हिडिओ सारी डिटेल में बताएंगे नमस्कार शेतकरी मित्रांनो मी प्रवीण सोनी नांदेड महाराष्ट्र आज मी मुद्दाम लुधियाना येथून एक सात आठ किलोमीटर लांब पोहीड या गावी एक अध्यावत तंत्रज्ञान वापरून अध्यावक आ, उत्पादन सुविधा वापरून येथे शेती उपयोगी अनेक अवजारे मशिनरी येथे बनवण्यात येतात आणि त्याची खातरजमा करण्यासाठी मी येथे मुद्दाम आलेलो आहे की त्याची गुणवत्ता कशी आहे की हे ज्या द्यावा करतात ते खरोखर खरो खरं आहे का फक्त बोलायचंच भात आणि बोलायचीच कडी आहे तर मी इथे ये येऊन पाहिलं माझं खूप समाधान झालं यांच्याकडे सर्व अद्यावत उपकरणं आहेत अद्यावत मशिनरी आहेत काही भारतीय आहेत काही विदेशी मशिनरी आहेत रोबोट्सचा पण येथे वापर करतात आणि शेती उपयोगी अनेक जसे भाताचे ते काढणी मशीन असेल मका सोलणी मका दाना वेगळा करायची मशीन असेल कडबा कुट्टी मशीन असेल हे सर्व उच्च गुणवत्तेच्या मशीनरी यांच्याकडे बनतात आणि टिकाऊ मशिनरी आहेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी देखभालीच्या आणि दीर्घ काळ टिकणाऱ्या मशीनरी ह्या बन हे बनवतात कारण मी बरेच मशिनरी ह्यापूर्वी पाहिलेल्या आहेत यूट्यूबवरही पाहिलं पण मला समाधान होत नव्हतं मी खातरजमा करण्यासाठी मुद्दाम एवढा लांब येथे आलेलो आहे आणि ते, ते पाहून मला समाधान झालं मी पण घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये बघा आपल्याला वर्मी कंपोस्ट करण्यासाठी बायोगॅस बनवण्यासाठी किंवा मल्चिंग करण्यासाठी आपल्याला जैविक अवशेषांची कुट्टी चुरा कर केल्याला फार कामाला येतो ते सर्व आपण यांच्या मशीन्सद्वारे चांगल्या पद्धतीने बनवू शकतो पुढे आपण त्यांचे प्रात्यक्षिकही बनवू आणि विशेष म्हणजे यांच्या मशीनला तुम्ही आटाचक्की पण जोडू शकता ज्याच्याने तुम्ही तुमच्या पशुधनासाठी जे फीड आहे ते बनवू शकता ओल्या ओले ओले दळण सुके दळण घरच्यासाठी लागणारं पीठ सर्व काही आपण एकाच मशीनद्वारे करू शकतो आणि ह्या सर्व अतिशय चांगल्या गुणवत्तेच्या मशीनरी आहेत ह्यांचा नंबर ह्यांच्या व्हिडिओमध्ये येईलच तर आपण डायरेक्ट संपर्क करू शकता विशेष विनंती करते दो की हमारे महाराष्ट्र के ग्राहकों के लिए आप विशेष बिल्कुल बिल्कुल आप हमारे घर जैसे हम खुद किसान है आप देखो किसान आप विशेष छूट देना हाँ। वाजिब दामों पर लगाना बिल्कुल और आपको वाजिब दाम भी लगाएंगे सर मशीन बनता हुआ भी दिखाएंगे क्वालिटी भी दिखाएंगे और हम खुद किसान है तो आपको मालूम है तो किसानों का फायदा बना आता मी आपणास यांच्या उत्पादन ज्या सुविधा आहेत मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी रोबोट लगाव लेझर मशीन मध्ये रोबोट आहे लेझर मशीन आहे सगळं इथे इन हाऊस काम होत सगळं यांच्याकडे यांच्या फॅक्टरी मध्ये आणल्या जात नाही चायनाचं काही नाही आहे और बडी मशीनरी सगळ्या अद्यावत मशीनरी मध्ये हे सगळं इथे तयार होत अभि हे देखो आपणाऱ्या मशीन बनत आहेत

और ब्लेड भी देखी आप। पूरा हाई हे ब्लेड पन, हे पाते हे पाते आहेत हे पण स्प्रिंग स्टीलचे आहेत आणि ह्यांना कुठली हे केलेली नाही फक्त हार्डनिंग केलेलं आहे ज्याच्यामुळे ही जी धार आहे ही दीर्घ टिकते पाच पाच वर्ष टिकते एक पात पात एक, एक तरफ का एक ब्लेड का दोन साल का गॅरंटी एका एक भागाचं दोन वर्षाचं गॅरंटी म्हणजे असे दोन मिळून चार वर्षाच्या तुम्हाला ह्या पात्याचं सुद्धा गॅरंटी मिळत जे कोणी देत नाही और मशीन का पूरा गारंटी आपको एक साल का आणि वरती परत लोखंडाचा फ्रेम लावतात अशा लोखंडाच्या फ्रेम मध्ये आणि कार्टून मध्ये पॅक करून देतात त्यामुळे आपल्याकडे जेव्हा ते मशीन येते तेव्हा पूर्णपणे सुरक्षित औरज हे पावडर कोट कर आणि हे पावडर कोटिंग केलेलं आहे त्यामुळे गंजत नाही लगे काही नाही ऊपर उपर पेंट कमी उतरे काही नाही आणि हे जी आटा चक्की आहे ही पण हे स्वतः इथे बनवतात ह्याच्यामध्ये तुम्ही वाळलेलंही दळू शकता आणि ओलही दळू शकता म्हणजे आपल्याला पीठ पाहिजे पीठ किंवा आले लसूण पेस्ट टमाटा पेस्ट काहीही करायचं असेल चटण्या करायच्या असतील ओल्या त्या सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला करता येत आणि पीठही दळता येत है है। और अच्छा है स्टील काय तर मित्रांनो ही आहे यांची पराठा कडवा कुट्टी मशीन चारा कुट्टी मशीन किंवा आपल्या जैविक अवशेषांना बारीक करणारी कुट्टी करणारी मशीन ह्याच्यामधनं आपल्याला जे काही जैविक अवशेष चारा टाकायचा आहे ते इकडनं टाकतात ह्याला व्हील आहेत ते आपोआप पुढं सरकता आपल्याला पुढे सरकवायची गरज नाही त्यामुळे सुरक्षित राहतात हातं आणि ह्याच्यामध्ये गिअर आहे गि गिअर दिलेलं आहे की त्या चाऱ्याचं जे कुट्टीचं साईज तुम्ही कमी जास्त करू शकता आणि परत त्या ह्याला वर खाली करण्यासाठी पडणारा चारा पुढे लांब जायचा आहे का इथंच जवळ पाडायचं आहे त्याच्यासाठी हे दिलेलं आहे आणि ह्याच मशीनला आपल्याला एक आटा चक्की दिलेली आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्याला घरी लागणाऱ्या सर्व अन्नधान्याचा डाळींचा पीठ बनवू शकतो ओल्या चटण्या बनवू शकतो आले लसूण पेस्ट टमाटा प्युरी सगळं काही आपण ह्याच्यामध्ये बनवू शकतो पशुधनासाठी लागणार जे पशुखाद्य आहे ते सुद्धा याच्यामध्ये दळल्या जातं आणि त्यासाठी वेगवेगळ्या चाळण्या दिलेल्या आहेत वेगवेगळ्या बारीक जाडीच आपल्याला जे काही पीठ पाहिजे दलिया पाहिजे का मैदा पाहिजे ते वेगवेगळ्या जाळ्या लावून आपल्याला ते ऍडजस्ट करता येतं और जे ये हमारे पास बेले तर केला काटणे का केळ्याचं जे झाड आहे का ते कापण्यासाठी हे दिलेलं आहे की जे परत आपण वर्मी कंपोस्ट साठी मल्सिंग साठी आणि इतर अनेक आपले बायोगॅस साठी वगैरे मी मुद्दाम इथे आल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील ग्राहकांना विशेष सूट देणार आहेत तर सेल रेट होलसेल दे देतील आपण त्याचा लाभ आप घ्यावा हे यांचे नंबर देतील संपर्क करावा आणि माई आवर्जून एक की प्रत्येक शेतकऱ्याकडे हे असायलाच पाहिजे एक मिनट अभी आपसे प्रवीण जी मेरी एक गुजारिश है आप मराठी में ये चीज बताओ आपके चाइना वाला बहुत माल बहुत बिकता है वीडियो में बताओ के जी इस इंडिया और चाइना का कैसे पता चले मशीन कैसा है चाइना वाला मशीन 40 किलो का होता है 50 किलो का होता है अपना मशीन पचहत्तर किलो का है 70 से भी ऊपर ये चीज बताओ आप आता हे, आप है अपने कड़े जास्त लोग स्वस्थ आया मूल चाइना च मशीन घाइना चाहे मशीन पेक्षा हेच्ची गुणवत्ता आने टिकाऊपना देख वाली ची सुलभता हे सगळे आपल्या या भारतीय बनावटी बनावटीच्या मशीन मध्ये यांच्या मशीन मध्ये फार चांगली है हे मशीन 30 40 किलो वजनाचं आहे आणि हे 75 80 किलो वजनाचं आहे इसमें जे फर्क है इन्होंने बेलन की जगह पे पाइप लगा दिया है रोलर की जगह पे आता हाँ पाइप लावलेला आहे वाली में ठोस है नातेवार शाफ्ट आयते अखंड मजबूत

सुटे भाग मिळत नाहीत याचे जे पाहिजे ते सुटे भाग यांच्याकडनं तुम्हाला उपलब्ध होतील और जे तो बड़ा छोटा बच्चा लग रहा है बडा मशीन आहे जास्त काम करणार मी माझी खातर जमा केलेली आहे की ह्या सर्व उच्च गुणवत्तेच्या मशीन्स स्वतः ह्यांच्या फॅक्टरीमध्ये बनतात ह्याची सर्व सुटे भागसुद्धा हे स्वतः बनवतात त्यामुळं सुटे भाग मिळण्याची आपल्याला उपलब्धतेची कधीच प्रश्न राहणार नाही समस्या राहणार नाही आणि दुसरं ही एक विस्तृत श्रंखला आहे ह्यांची तर चायनाचं मशीन आपण चौदा पंधरा हजारला घेतो तर तेच मशीन हे जे ह्यांचं अठरा एकोणीस हजार यांची विक्री मूल्य आहे पण आपल्या महाराष्ट्राच्या ग्राहकांना हे सर्व साडेपंधरा हजारमध्ये विशेष सूट अंतर्गत ते देत आहेत आणि ते पण घर पोहोच डिलिव्हरी फ्री तुमच्या घरापर्यंत ह्या मशीन्स पोहोचतील त्याचा वेगळा तुम्हाला कोणता चार्ज द्यावा लागणार नाही मोटर वेगळी असेल आणि ह्याच्या बुकिंगसाठी तुम्हाला आता फक्त अग्रिम दोन हजार रुपये ॲडव्हान्स द्यायचे आहेत आणि बाकी मशीन ज्यावेळेस तुमच्या दारावर येईल त्यावेळेस ते पैसे देऊन मशीन तुम्हाला डिलिव्हरी मिळणार अभियाना जे प्रवीण जी आहे और महाराष्ट्र के लिए हमने आपको विशेष छूट दिया सभी किसानों को इन्होंने हमें बताया कि ये भी किसान है तो हमने महाराष्ट्र के लिए होलसेल रेट जो हमारे डीलर रेट है वही रेट में किसानों को देने का फैसला किया और प्रवीण जी ने रेट किसानों को बताए हैं और हमारा गारंटी की हमारा हम आपको विश्वास दिलाते हैं कि आपको आगे कोई भी इसमें आ, नहीं होगा और आपको अच्छी घर तक पहुंच मशीन मिलेगा तो सर्व शेतकारी बंधु न विनंती राहल आग्रह राहील की हे एक मशीन फार उपयोगी आहे आपल्या शेतीसाठी आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जी जैविक शेती करत आहोत सेंद्रिय शेती करत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला आप मल्चिंगसाठी आच्छादनासाठी ह्या मशीनचा फार उपयोग होणार आहे परत आपल्याला आपण जे जैविक कीटनाशक बनवतो तर कडूलिंबाचा पाला सीताफळाचा पाला बेशर्माचा पाला ह्याची कुट्टी करण्यासाठी हे फार कामाला येणार आहे तर प्रत्येकाने आवर्जून हे मशीन आपल्या आ, संग्रही ठेवावं घ्यावं धन्यवाद धन्यवाद